मनमाड महामार्गावर कोपरगाव शहरालगत असलेल्या पुलतांबा फाटा या चौफुलीवरती काल सकाळी सात वाजेपासून वाहतूक कोंडी झाली होती आणि निषेध म्हणून कोपरगावचे ज्येष्ठ समाजसेवक अनिल गायकवाड व विनायकराव भगत यांनी दोघांनी संयुक्तरित्या आंदोलन छेडले होते या आंदोलनाचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी गांधीगिरी करत रस्त्यात बसूनच जेवण केले आणि या आंदोलनाला लोकांचा प्रतिसाद दिसत होता यावेळी पोलीस प्रशासन देखील आपली चोख भूमिका पार पाडत होते परंतु वाहतूक कोंडी का या मागचे कारण काय यासाठी विनायक राव भगत व अनिल गायकवाड या, या दोघांनीही एक अनोखे उत्तर समोर मांडले आहे ते म्हणाले की का मागील काही महिन्यापूर्वी काही दिवसापूर्वी मंत्री महोदय कोपरगावात येणार होते त्यावेळी मात्र डंबरीकरण करून रस्ते चाकाचक करण्यात आले परंतु आता नागरिकांचे हाल बघायला कोणी नाहीये त्यानंतर प्रशासन व संबंधित ठेकेदार हे सर्व लाचखोर असल्याचे देखील ला आरोप विनायकराव भगत व अनिल गायकवाड यांनी आपल्या तीव्र भावना आमच्या प्रतिनिधीशी व्यक्त केल्या आहेत जर लवकरात लवकर ह्या रस्त्याचे काम सोळीत झाले नाही तर मात्र मोठे तीव्र आंदोलन होणार हे देखील त्यांनी सांगितले परंतु पुढे ते बोलताना म्हणाले की या ठेकेदारावर मनुष्यवादाचा गुन्हा देखील नोंदविला गेला पाहिजे याच्यावरती गुन्हे दाखल करणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे सेना न्यूज साठी संपादक अमिन शेख अहिल्यानगर सकाळी सात वाजेपासून ही ट्रॅफिक जाम आहे आता आम्हाला काय जायला रस्ता नाहीये म्हणून आज आम्ही इथं पु फाट्यावर बे खात बसले रस्त्यात नाही जायला सांगा सणासुदीचे दिवस या ठेकेदार याचा मस्त पैकी ए एसी रूम मध्ये आणि पब्लिकची काय हाल हा अहो आता मध्यंतरी अमित शाह आणि बाकीचे मंत्री येणार होते हे ये महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि केंद्रातले अमित शाह येणार होते राज्याचे मंत्री आणि केंद्रातले गृहमंत्री अमित शाह हे येणार होते हे ये येणार होते तर रस्ता इतका मोकळा करून दिलेला होता का याला म्हणजे हेच नव्हत हे काय परिस्थिती आली गाडी पेटली पाहती पाहती काय आले लोकांचे मी हे सांगून राहिलो या ठेकेदार पुन्हा दाखल करा आतापर्यंत किती ठेकेदार बदललेले अहो समजा काहीतरी एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार हे मी सांगतो ना तुम्हाला हे ठेकेदार मंत्री हे सगळे राजखोरे हे सगळे यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे हे बा पा ही ट्रॉफिक पा इथं पा ती तिकडची ट्रॉफिक अहो लहान लहान बाळ हे बा हे बा ती भाई बिचिर ते लेकर पुढे उभी राहिली काय परिस्थिती आज हा इथंच काय उरलं नगर मनमाड हाच रोडला काय त्रास आहे म्हणजे ज्यांचं ठरलेलं काय नेमकी आम्हाला ते तरी कळू द्या ना किती वळी घ्यायची आहे इथं अहो तुम्ही जर लोकांचे बळी घेता असं ना तुमचाच बळी घेतल्याशिवाय राहणार नाही हे ध्यानात ठेवा हा अहो तुम्ही हेलिकॉप्टरनी वरून जाणार आणि ही जनता गाडीने जाणार हा काय आले त्यांचे अहो एवढा सण सुद चालू आहे इथं हा सणा सुधीचे हे बिचारे माता भगिनी हा काय आले यांचे हा मी सांगतो मी या मीडियाच्या माध्यमातून सांगतो मुख्यमंत्र्यांना सांगतो दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगतो अहो तुम्ही येता राह दोन्ही उपमुख्यमंत्री तुम्ही आले होते तुम्ही पाहिली परिस्थिती का तुम्हाला दिसत नाही मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही सांगू हो राहिलो अहो आता तुम्हाला बळी किती घ्यायची अजून ते तरी सांगा आम्हाला मी सांगतो तुम्हाला या ठेकेदार गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे सकाळी सात वाजेपासून हे पोलीस लोक बिचारे त्यांना पाणी सुद्धा कोणी विचारे ना काय त्यांच्यावर वेळ आलेली त्या पोलिसांवर काही झालं का पोलीस स्टेशन पोलिसांवर यायचं मंत्री आले का पोलिसांनीच व्हायचं हा हे मी तर म्हणतो ना मी मागणी करतो मी सांगतो पोलिसांना तुम्ही खरं जाऊ नका संरक्षणाला खाऊ द्यायला पब्लिक पब्लिकचा वार हो दे काय होईल ते यांना निवड झोडले पाहिजे यांच्या गाड्यातून ओढून जे काय विनंती पाहून घेऊ आम्ही जय हिंद जय महाराष्ट्र देशाचे नगर विकास मंत्र मंत्री केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी मागच सांगितलं होतं का त्यांनी या रस्त्या पुढे हात टेकले त्यांनी त्यावेळेला ते डिक्लेअर केलं या रस्त्याच्या उद्घाटनाला सुद्धा मी येणार नाही त्यांनी देशामध्ये सगळे रस्ते गेले पण हा नगर मनमान रस्त्याला त्यांनी हात म्हणायचंच तात्पर्य असं तर त्यांच्या लक्षात आलेलं हा रस्ता करणार आहे किती जातीवंत माग हा नगर मानमळा रस्ता म्हणलं मान का हा मृत्यूचा सापळा अनेक याच्यात मृत्यूमुखी पडली माझं आम्ही आंदोलन केलं होतं तुम्हीच स्वतः होते पत्रकार साहेब त्यावेळेला आम्ही याला इशारा दिला होता जर याचा जर परत येत आहे जर मृत्यू झाला तर तुला भावपूर्ण श्रद्धांजली वाना परत त्यांनी तर तसा परत बळी घेतला मागच्या महिन्यात आम्ही एक भावपूर्ण श्रद्धांजली ठेकेदारावर वाहिली त्याच्यानंतर चार दिवसानंतर देशाचे गृहमंत्री मुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री सगळे मंत्रीही येणार अनिरुद्ध यांनी लाली पावडर लावून हा रस्ता चकाट करून ठेवला असं वाटलं कसं काय या हा एकदम गोल्डन रस्ता सुपर हायवे पुढे गेला तो सुपर हायवे आठ दिवस पंधरा दिवस नाही झाली याच्यावर जी माती वाहून आणून टाकलेली होती ती ठेकेदारासहित त्याच्या सह वाहून गेली असं वाटायला लागलेलं हा गाळपट झाला याच्यात त्या गाड्याच्या मंचनवर राहिले तुम्ही पाहिलं ती गाडी गरम होऊन होऊन ती गाडी गाडी पेट पेटली ती सकाळी सात वाजेपासून लोक इथे ते पोलीस लोक वरडू वरडू जॅम झाले मग यांनी करायचं काय हा जाणून बुजून हा ठेकेदार हा त्रास देतोय का काय हे समजा नाही त्या खड्ड्याची परत जायची त्या तशी परिस्थिती करून ठेवलेली अजून किती अंत पाहणार आहे कोपरगावच्या लोकांचा आहे शिर्डीच्या भाविकांचा सा, साईबाबांच्या भक्तांचा सा, हा याला कुठेतरी आवर घातला पाहिजे याकरता आमची विनंती आहे कोपरगाव शहर व तालुका पोलीस स्टेशन मध्ये यांनी या ठेकेदारावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जन इथे याचिका हे आम्ही सगळ्या लोकांना आव्हान करतो तर या ठेकेदाराविरुद्ध ते जन इथे याचिका दाखल करावी